प्रत्येक विद्यार्थ्यांना आणि पालकांना जे फर्स्ट इयर डिप्लोमा ॲडमिशनसाठी ट्राय करत आहेत, लक्षात ठेवा, तुम्हाला जर का एखादं कॉलेज किंवा कोर्स मिळालेला असेल आणि तुम्ही त्याच्यासोबत समाधानी नसाल तर तुम्ही बेटरमेंट करणं खूप गरजेचं आहे आणि बेटरमेंट करून प्रत्येकाने पुन्हा कॅप थ्रीचा ऑप्शन फॉर्म भरणं गरजेचं आहे. ह्याचं कारण कसं आहे माहिती आहे का? तर तुम्ही फक्त बेटरमेंट केलेलं आहे कॅप वनला, कॅप टूला तुम्ही जर बेटरमेंट केलं नाही तर ते बाय डिफॉल्ट बेटरमेंटच आहे तुमचं कॅप वनचं. परंतु आपण बेटरमेंट करत असताना चेक करून घ्यायचं आहे की आपले सर्व डॉक्युमेंट्स आपल्याकडे व्यवस्थित आहे, आपली कॅटेगरी बरोबर आहे, आपले मार्क्स बरोबर आहे. कारण कॅप थ्रीला जर का हे समजलं की कुठेतरी काहीतरी मिस्टेक आहे तर मग तुमचा मोठा इश्यू होऊ शकतो, तुम्हाला काहीच नाही मिळू शकत. तेव्हा आत्ता प्रत्येकाने काय करायचं आहे, बेटरमेंट करत असताना व्यवस्थित आपले डॉक्युमेंट्स चेक करायचे, आपली कॅटेगरी चेक करायची, आपला होम डिस्ट्रिक्ट चेक करायचा, आपलं मायनॉरिटी स्टेटस व्यवस्थित चेक करायचं, आपले दहावीचे मार्क्स, पूर्ण मार्क्स, ॲग्रिगेट मार्क्स चेक करायचे, त्याचप्रमाणे मॅथ्सचे मार्क्स, इंग्लिशचे मार्क्स, सायन्सचे मार्क्स चेक करायचे. कारण या सर्व गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामुळे तुमची मेरिट लिस्ट खाली किंवा वर होऊ शकते. आणि जर का ही गोष्ट तुमच्या फायनल राऊंडला लक्षात आली की आपले मार्क्स आपण जास्तीचे टाकले गेले तर आपली कॅटेगरी चुकीची आहे किंवा आपल्या जेंडरमध्ये प्रॉब्लेम आहे, त्यावेळेस तुमच्याकडे कुठलाच ऑप्शन राहणार नाही, कारण कॅप थ्री हा शेवटचा आहे. म्हणून प्रत्येक पालकाने आणि विद्यार्थ्याने बेटरमेंट करत असताना, बेटरमेंट तर करायचंच आहे जर भेटलेलं असेल तुम्हाला तर, ते व्हेरिफिकेशन, सेल्फ व्हेरिफिकेशन करत असताना या सर्व गोष्टी चेक करायच्या की यात एखादी मिस्टेक आहे का. कारण आता जर का ती आढळली तर तुम्हाला मिळालेलं सीट आपल्याला कॅन्सल करावं लागेल, परंतु तुमच्याकडे कॅप थ्रीचा एक ऑप्शन आहे. परंतु कॅप थ्रीला जर का एखादी मिस्टेक लक्षात आली तुमच्या फॉर्ममधली तर आपल्याकडे ऑप्शन नाही. त्याच्यामुळे तुम्ही आत्ताच सर्वांनी काय करायचं आहे, ज्यांना एखादं सीट मिळालेलं आहे त्यांनी पण आणि ज्यांना कोणतंच सीट मिळालेलं नाही त्यांनी पण चेक करायचं आहे की आपले मार्क्स बरोबर आहेत का, आपली कॅटेगरी बरोबर आहेत का, आपले जेंडर बरोबर आहे का, आपला होम डिस्ट्रिक्ट बरोबर आहे का. या सर्व अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे तुमची मेरिट लिस्ट कमी जास्त होऊ शकते. आणि तुम्ही जर का चुकीचं काहीतरी टाकलेलं असेल आणि चुकीची सीट तुम्हाला अलॉट झालेली असेल तर ती कॅन्सल करावी लागते, आपल्याला तुम्हाला पुढे जाता येत नाही. आणि कॅप थ्री नंतर आपला कॅप राऊंड नाहीच आहे, त्यामुळे आत्ताच कॅप टूला जर का तुमच्या ते लक्षात आलं तर फार बेटर होईल. पुढची गोष्ट, 20 ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे बेटरमेंट करण्याची पण आणि फ्रीज करून ॲडमिशन घेण्याची पण. पण हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे आणि त्यानुसार कारवाई करायची आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जर का काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करा. Good luck.